नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बातमी आहे नवीन सांगली येथील सुवर्ण पुष्प संस्था आणि महाराष्ट्र राज्य पांचाळ सोनार समाज यांच्या संयुक्त विद्यमानातून गुरुजन वंदन व गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. सदर सोहळा पंडित भीमसेन जोशी कला मंदिर, औंध, पुणे येथे रविवारी सोहळा पार पडला. सोहळ्यादरम्यान मंगळवेढा येथील यशस्वी उद्योजक व सराफा जगदीशदादा रत्नपारखी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळेस सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुरुजनांचा देखील शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. सोहळ्यात सुरुवातीलाच समाजातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने शैक्षणिक वस्तू तसेच आर्थिक मदत करण्यात आली. सोहळ्यात विद्यार्थी, गुरुजन वर्ग यांना मानाचे फेटे बांधून हा सोहळा साजरा करण्यात आला. सोहळ्याचे औचित्य साधत पांचाळ सोनार समाज वधूवर परिचय देखील घेण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शैक्षणिकदृष्ट्या योग्य असे मार्गदर्शन देखील केले आणि हा दिमाखदार सोहळा या ठिकाणी रविवारी पार पडला आहे.